शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या कृष्णा नदीत पोहायला गेलेल्या एकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली. संभाजी मारुती शिंदे असं मृत व्यक्तीचं नाव असून ते पंचेचाळीस वर्षाचे होते. कामानिमित्त गेल्या काही वर्षांपासून ते नृसिंहवाडीत स्थायिक झाले होते. नृसिंहवाडीमधील जगदाळे कॉलेजच्या मैदानावर झोपड्या मारून काही गोसावी कुटुंब राहतात. त्यापैकी संभाजी मारुती शिंदे हे आपल्या मित्राबरोबर औरवाड नृसिंहवाडी पुलाजवळील कृष्णा नदी पात्रात मंगळवारी सायंकाळी आंघोळीसाठी गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्यानं शिंदे यांचा बुडून मृत्यू झाला. याबाबत वजीर रेस्क्यू फोर्सचा शिवराज सोनार, रौफ पटेल यांना माहिती मिळताच त्यांनी नदीत उतरून शोध मोहीम राबवत शिंदे यांचा मृतदेह बाहेर काढला. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. शिंदे यांच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी कुरुंदवाडला पाठवला. रात्री उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात झाली आहे.